मंडळी, हा आहे आपला पहिला स्टॉक. आपण जे कोंबड्या आणले होते, कोंबडा कोंबडी, त्यातून आपला हा स्टॉक निघालेला आहे. हा आपला स्वतःचा असणार आहे आणि याच्यामध्ये अजून थोडेसे कोंबडे आहेत अजून पिल्लं वगैरे. तर बाहेरच्या साईडला बघू शकता इथे. आणि आता एवढा स्टॉक आता आपल्याला चांगला बनवायचा आहे. झाले महिन्याच्या वरचे झालेले आहेत हे पिल्लं. आणि आता काही कोंबड्या ज्या होत्या त्यांना आता आपण पुन्हा रिलीज केलं आहे. इकडे कोंबड्या आहेत पिल्लांबरोबर आणि इथे पण आहे, हे बघा इथे. तर आपले जे कोंबड्या आहेत ना, आता एक दोन कोंबड्या आता रोवणीवर आहेत, तर एक खायला गेली आहे बाहेर. तर इथे एक रोवणीवर आहे, 1 2 3 आणि 1 4. याच्यामध्ये थोडीशा 5-6 अंडी आहेत, तर तेवढं राहिले आहेत अंड्यांवर. इथे एक अंड्यांवर आहे आणि अंडी आहे. काल 3 मिळाले आपल्याला अंडी, आज काहीच नाही आहे. म्हणजे आता आपल्याकडे 1 2 3 असे रोवणीवर आहे, अंड्यांवर इथे एक अंड्यांवर आहे. तर हा आपला पहिला स्टॉक आहे. तर कोणाला पिल्लं पाहिजे असेल तर नक्कीच कळवा, कारण की हा जो स्टॉक आहे ना, हा आपण विक्री करणार नाही आहोत, हा आपला स्वतःचा आहे, प्युअर गावठी कोंबड्यांचा आहे. कमेंटमध्ये सांगा मंडळी कसं वाटतं आहे आपला हा सेटअप. आणि तुम्हाला सांगतोय की लाल ड्रिंकर घेण्यापेक्षा आहे ना, हा ड्रिंकर घ्या, सगळ्यात बेस्ट आहे अल्फाचा. याचा रिझल्ट पण चांगला आहे, कारण की एक अनुभव घेतला आहे की पिल्लांना जेव्हा रक्त लागतं थोडंफार तर बाकीचे बोचून वाट लावून टाकतात. तर आपल्याला हे जे फीडर दिसतात ना, हे फीडरचा पण रंग आपल्याला चेंज करायचा आहे. तर आपण एक कलर आणणार आहे काही दिवसामध्ये, तो चेंज करून आपण फीडरचा रंग चेंज करणार आहोत, जेणेकरून पक्ष्याला रक्त लागलं असेल तर कोण बोचणार नाही, अटॅक वगैरे करणार नाही त्याच्यावर. हे आपले 1 महिन्याची पिल्लं आहेत, कालच शिफ्ट केलं आहे आपण यांना. पण प्रॉब्लेम काय होतो की यांची जी आई आहे ना, ही कंटिन्यू या आजूबाजूला येते, तर त्यामुळे काय होतं, प्रॉब्लेम होऊन जातो. तर वरचा भाग आपल्याला लावायचा आहे, तेवढा राहिला आहे, तो आता थोड्या मिनिटामध्ये लावून घेतो. तर कमेंटमध्ये सांगा मंडळी पिल्लं कशी वाटत आहेत. त्यांना आपण दिलं आहे लेअर फीड, कारण की 1 महिन्याच्या वरती झालेले आहेत. काही असतील एक 27-28 दिवसाचे पण आहे त्याच्यामध्ये, पण दुसऱ्या कोंबड्या बोचायच्या म्हणून यांना आम्ही एकत्र करून टाकलेलं आहे. हा आपला स्वतःचा स्टॉक असणार आहे, हा प्युअर गावठी कोंबड्यांचा. कमेंटमध्ये सांगा मंडळी. आणि इथे पण पिल्लं आहेत कोंबडीबरोबर. आपण प्युअर गावठी पद्धतीमध्ये आपण कुक्कुटपालन करतो आहोत. तर बघा, फीड टाकलं, पूर्ण भरून टाकलं तर असे वेस्टेज करतात.
हे बघा, ही कोंबडी बघा, मानकापी आहे. असे पिल्लं बाहेर येतात, पकडायला गेलं तर अर्धा तास जातो. असा एक कोंबडा येतो मस्त की आतमध्ये. आणि इथे आपण अंडी ठेवलेत. हे बघा, या कोंबडीचे पिल्लं आहेत ना, आपण टीचरमध्ये टाकल्यामुळे ती इथे येऊन बसते. तिला वाटतं, कारण की मगाशीच मी उचललं, इकडे साफसफाई करून घेतलं आणि इथे अंडी आहेत. असे तारीख वगैरे लिहून ठेवलेले आहे त्याच्यामध्ये. काल अंड दिलं आपल्याला 8 डिसेंबर, असं आपण लिहून ठेवतो. कमेंटमध्ये सांगा मंडळी, कोणाला पिल्लं पाहिजे असेल तर बुकिंग करा. एक चांगल्या पद्धतीमध्ये आपण असं चांगलं नियोजन करतो. आणि याच्या पुढचे जे पिल्लं असतात ते बाहेर पण जाणार आईबरोबर, म्हणजे कोंबडीबरोबर, कारण की आपल्याला हा स्टॉक प्रॉपर नियोजन करायचं आहे त्याचं म्हणून. आणि क्लीन बघा, जेवढं तुम्ही क्लीन ठेवाल तेवढं चांगलं आहे. फवारणी करणं गरजेचं आहे. आता आपल्याला दुपारी फवारणी करायची आहे. आणि बाहेरचा हा परिसर बघा, सगळं सामान बाहेर ठेवलेलं आहे आपण. हे बघा, हे असं ट्रे वगैरे आहेत. त्याचबरोबर जी जाळी बनवली होती ते पण आता थोडंसं मोडकळीस झालेलं आहे, त्याला एक प्रॉपर बनवून ठेवायचं आहे. तर जे पिल्लांबरोबर आई होती ते आता त्यांना रिलीज केलं आहे. कमीत कमी 12-15 आहेत आणि लवकरच ते अंड्यांवर पण येतील. एक महिना ठेवलं आपण त्यांना बरोबर. हे बघा, ही आपण पिल्लं आणलेली, आता मस्त मोठी झालेली आहेत. कमेंटमध्ये सांगा मंडळी, कसा वाटला आपला हा सेटअप. जे नवीन असेल तर नक्कीच कळवा आम्हाला. चला, निरोप घेतो.